Solapur शहरातील पाथरूड चौक परिसरात गेल्या अनेक महिन्यांपासून सार्वजनिक जागेवर झालेल्या अतिक्रमणावर अखेर महानगरपालिकेने आज गंभीर आणि कठोर कारवाईचा बडगा उगारला. महानगरपालिकेच्या चोवीस आसनी सार्वजनिक शौचालयाच्या जागेवर बेकायदेशीररित्या पाडकाम करून उभारलेले बारा ते पंधरा अनधिकृत पत्र्याचे शेड आज जेसीबीच्या साहाय्याने उद्ध्वस्त करण्यात आले. ही जागा अतिक्रमणाखाली गेल्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणावर असामाजिक घटकांचा वावर वाढला होता. यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी महानगरपालिकाकडे तक्रारी दाखल केल्या होत्या. या तक्रारींची गंभीर दखल घेत महानगरपालिका प्रशासनाने आज सोमवार चोवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अतिक्रमण पथकासह घटनास्थळी धडक दिली. अतिक्रमण विभाग प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने पोलिसांच्या कडक बंदोबस्तात कारवाईला सुरुवात केली. जेसीबीच्या मदतीने सर्व पत्र्याची शेड पूर्णपणे हटवून सार्वजनिक जागा पुन्हा मोकळी करण्यात आली. अनधिकृत बांधकामामुळे सार्वजनिक सुविधा नष्ट करणाऱ्या अशा प्रकारच्या अतिक्रमणांना अजिबात प्रोत्साहन दिले जाणार नाही. पुढील काही दिवसात शहरात अशाच प्रकारच्या अतिक्रमणांवर मोठी कारवाई होणार आहे. सार्वजनिक शौचालयाची जागा व्यापण्यात आली होती. आज जागा मुक्त झाल्यामुळे परिसरात महानगरपालिका प्रशासनाचे अभिनंदन केले आहे. महानगरपालिकेच्या या कठोर भूमिकेमुळे सोलापुरातील अतिक्रमणधारकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून सार्वजनिक जागा बळकावणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा महानगरपालिकेचा निर्धार स्पष्ट झाला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an